पक्षाला भोपळाही फोडता आलेला नाही. मराठवाड्यात बीडमधील नगराध्यक्षपदाच्या सहा जागांपैकी तीन जागा राष्ट्रवादी काँग्रेसला तर दोन जागा भाजप आणि इतरांना एक जागा मिळाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील सातपैकी दोन शिवसेना, दोन काँग्रेस तर भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा पक्षाला प्रत्येकी एक नगराध्यक्षपद मिळालं आहे. धाराशिवमध्ये आठ पैकी चार ठिकाणी भाजप तर चार ठिकाणी शिवसेनेचा विजय झाला आहे. हिंगोलीमध्ये तीनपैकी शिवसेनेला दोन तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मिळाली आहे. जालन्यात तीन जागांपैकी दोन जागा भाजप तर एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मिळाली आहे. लातूरच्या पाच जागांपैकी चार जागा भाजपला आणि एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली आहे. नांदेडच्या तेरापैकी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी तीन तर शिवसेना, काँग्रेस आणि इतरांना प्रत्येकी दोन आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला प्रत्येकी एक जागा मिळाली आहे. परभणीत सात जागांपैकी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर प्रत्येकी दोन तर शिवसेनेला एक जागा मिळाली आहे. विदर्भात नागपूरमध्ये सत्तावीस जागांपैकी बावीस जागा भाजपला.